Sangli गवळी गल्ली येथे महापालिका शाळा क्रमांक अठरा येथे कामानिमित्त गेलेल्या तरुणास चौघांनी मिळून जुन्या भांडणाच्या रागातून लोखंडी सळई आणि काठीने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी वाजिद हमीद महात वय वर्ष चोवीस राहणार गवळी गल्ली SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्याच्या फिर्यादीवरून मारहाण करणाऱ्या अमन पेंढारी, साहिल पेंढारी, अकीब शेख आणि टिपू पेंढारी सर्व राहणार गवळी गल्ली SANGLI या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी वाजिद महात हा आपल्या कुटुंबियांसह गवळी गल्ली परिसरात राहतो. रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास महापालिका शाळा क्रमांक अठरा जवळ तो थांबला होता. यावेळी संशयित चौघेजण या ठिकाणी आले आणि जुन्या भांडणाच्या रागातून वाद घालू लागले. त्यांच्यातील वाद विकोपाला गेल्यानंतर संशयित चौघांनी मिळून लोखंडी सळई आणि काठीने बेदम मारहाण करत वाजिद याला जखमी केले आणि निघून गेले. घडलेले या घटनेनंतर वाजिद महात यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.